हा. विटेवरी उभा तो युगे 28, विटेवरी उभा तो युगे 28, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. विटेवरी उभा तो युगे 28, विटेवरी उभा तो युगे 28, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. किती ठरविले जावे पंढरीला, परी प्रपंचाने पाय बांधिला. किती ठरविले जावे पंढरीला, परी प्रपंचाने पाय बांधिला, परी प्रपंचाने पाय बांधिला. मनाच्या पाखरा हो, मनाच्या पाखरा विठ्ठल आकाश, मनाच्या पाखरा विठ्ठल आकाश, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. विटेवरी उभा तो युगे 28, विटेवरी उभा तो युगे 28, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. बोल पंढरीनाथ भगवान. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, जालना शहर तसं ऐतिहासिक नगरी आणि पुण्यभूमी असं मानलं जातं. मराठवाड्यातील जालना शहर, जालना जिल्हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक पूर्ण आहे. जालना शहरातील पुरातन असे अंदाजे 200 ते 250 वर्ष जुनं महादेव मंदिर आहे, त्याला ढवळेश्वर महादेव मंदिर म्हणतात. आणि त्या ढवळेश्वर महादेवाची दिंडी आज 3 जुलै 2024 रोजी ही पंढरीच्या वाटेकडे प्रस्थान करत आहे. मित्र, स्वर्गीय श्री आदरणीय नारायण महाराज शर्मा हे या दिंडीचे चालक होते, पण नारायण महाराज शर्मा गेले आणि 100-500, जिथं 400-500 लोकांची गर्दी होती ती काही 40 लोकांपुरतं येऊन थांबलेली आहे. नक्कीच वारकरी संप्रदायाविषयी ज्यांना आवड असेल किंवा इच्छा असेल किंवा ज्यांच्याकडे पैसा असेल, जे देवाची सेवा करू इच्छितात, नक्कीच त्यांनी अशा ज्या दिंड्या आहेत ज्या लोप पावलेल्या आहेत किंवा ज्या बंद झालेल्या आहेत किंवा ज्यांना जाण्याची इच्छा आहे, नक्कीच त्या लोकांनी अशा वारकऱ्यांना किंवा दिंडींना आपलं अर्थसहाय्य केले पाहिजे आणि या वारकऱ्यांची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. नक्कीच संत म्हणतात की आपल्या हिता जो असे तर धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरित वाटे देवा. म्हणजे तुम्ही जे संत आहे, संत म्हणतात की अशा लोकांची मला सेवा घडू दे की ज्यांना देवाची आवड आहे, तर संत त्या लोकांची सेवा मागतात, तर नक्कीच तुमचा सुद्धा उद्धार होईल आणि या वारकऱ्यांना सहारा होईल. आणि ही दिंडी जी आज आपण इथं बघत आहोत 40 लोक राहील, नक्कीच ती पुन्हा मला आशा आहे की नक्कीच ती पुन्हा 400 लोकांवर येईल आणि जालना शहरातील मोठी दिंडी जी आहे ढवळेश्वरची, ही पुन्हा आपल्या वैभवामध्ये, राजवैभवामध्ये येईल.
पंढरीची वाटे धामणगावा गेली, पंढरीची वाटे धामणगावा गेली,
पंढरीची वाट धामणगावा गेली, पंढरीची वाट धामणगावा गेली.
अरे भाऊ सेवा केली बोलल्याना, भाऊ सेवा केली बोलल्याना,
भाऊ सेवा केली बोलल्याना, भाऊ सेवा केली बोलल्याना.
बोलल्याच्या घरी आशित पावने,
बोलल्याच्या घरी आशित पावने,
बोलल्याच्या घरी आशित पावने,
बोलल्याच्या घरी आशित पावने.
अन्नदान करी भागीरथा, अन्नदान करी भागीरथा,
अन्नदान करी भागीरथा, अन्नदान करी भागीरथा.
भागीरथा बाई मुळावरली माशी,
भागीरथा बाई मुळावरली माशी,
भागीरथा बाई मुळावरली माशी,
भागीरथा बाई मुळावरली माशी.
लबदाली पोटाशी साताऱ्याचा, लबदाली पोटाशी साताऱ्याचा,
लबदाली पोटाशी साताऱ्याचा, लबदाली पोटाशी साताऱ्याचा,
लबदाली पोटाशी साताऱ्याचा, लबदाली पोटाशी साताऱ्याचा,
लबदाली पोटाशी साताऱ्याचा, लबदाली पोटाशी साताऱ्याचा.
भागीरथा बाई सत्वाचा सागर,
भागीरथा बाई सत्वाचा सागर,
भागीरथा बाई सत्वाचा सागर,
भागीरथा बाई सत्वाचा सागर.
आशीताना धरला पदर आशीताना,
धरला पदर आशीताना, धरला पदर आशीताना.
सीताची चिठ्ठी धाडू कोणाती,
सीताची चिठ्ठी धाडू कोणाती,
सीताची चिठ्ठी धाडू कोणाती,
सीताची चिठ्ठी धाडू कोणाती.
यावर तोरती पांडुरंगा, यावर तोरती पांडुरंगा,
यावर तोरती पांडुरंगा, यावर तोरती पांडुरंगा,
यावर तोरती पांडुरंगा, यावर तोरती पांडुरंगा,
यावर तोरती पांडुरंगा, यावारा तोराती पांडुरंगा.
पंढरीनाथ भगवान की जय, भगवान की जय.
धनबाधे क्रोध काम धर्मार्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष वाचे वदता शिव नाम धनबाधे क्रोध काम वाचे वदता शिव नाम बाधे क्रोध काम एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे देव एका जनार्दनी निवारी कळी काळाचे भय वाचे वदता शिव नाम धनबाधे क्रोध काम वदता शिव नाम तयन बाधी क्रोध काम तयन बाधी क्रोध काम तयन बाधी क्रोध काम वाचे वदता शिव नाम तयन बाधी क्रोध काम वाचे वदता शिव नाम तयन बाधी क्रोध काम. जय पंचमुखी भगवान की जय. आदिमा शक्ती मम्मा देवी माता की जय. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. शरणात दुधाची.
हरी आरामाना रे बाबा, आरामाना घ्या आम्हाला. हो ना, आम्हाला आरामाना पंढरपूरला. जय पांडुरंगा, जय पांडुरंगा, जय श्री आनंद पंचमुखी महादेव, जय हरिओम साहेब, जय जय पंढरीनाथ. हरी हरी तुम्ही नाना रे सकळ, हरी हरी तुम्ही नाना रे सकळ, हरी हरे तुम्ही
म्हणा रे
हरी हरी
तुम्ही म्हणा रे.
येणे माया जाळ तुटतील, येणे माया जाळ तुटतील, येणे कसे मन, येणे कसे मन झाली, येणे माया जाळ
तुटतीला, येणे माया जाळ तुटतीला, आणि
आणि परत माघारी घेत नाही.